नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र स्टेट को- ऑफरेटीव्ह बँक यामध्ये एकूण 167 जागेची भरती निघालेली आहे. पिऊन, चालक, असिस्टंट यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, या ज्या 167 जागा आहे यामध्ये एकूण 5 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर बघा कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर महाराष्ट्र स्टेट को- ऑफरेटीव्ह बँक लिमिटेड या ठिकाणी भरती निघालेली आहे. ठीक आहे, ते पदे बघा. पहिली पोस्ट आहे ट्रेनी ज्युनियर ऑफिसर, 44 जागा आहे. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन 50% गुणासह उत्तीर्ण, ॲग्रिगेट मागितले ग्रॅज्युएशन आणि दहावीमध्ये तुम्हाला मराठी विषय असणे गरजेचं आहे. ठीक आहे, आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पण या ठिकाणी मागितलेला आहे. वयोमर्यादा आहे 23 ते 32 वर्षापर्यंत. तर यामध्ये तुम्हाला 30,000 रुपये स्टायपेंड दिल्या जाणार आहे पर मंथ. ठीक आहे, कारण ही जी पोस्ट आहे ट्रेनी आहे, एका वर्षासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. नंबर 2ची पोस्ट आहे ट्रेनी असोसिएट, याची पात्रता मागितली आहे 50% गुणासह ग्रॅज्युएशन आणि एकूण जागा आहे 50. वयोमर्यादा 21 ते 28 वर्षापर्यंत आणि यामध्ये तुम्हाला 25,000 मानधन दिल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट आहे ट्रेनी टायपिस्ट, याची एकूण 9 जागा आहे. पात्रता मागितली ग्रॅज्युएशन, मराठी टायपिंग 30 आणि इंग्रजी टायपिंग 40, दोन्ही टायपिंग असणे गरजेचं आहे. ठीक आहे, आणि वयोमर्यादा 21 ते 28 वर्षापर्यंत. 4 नंबरची पोस्ट आहे ट्रेनी ड्रायव्हर, 6 जागा, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि LMV licence. वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत आणि तुम्हाला 22,000 रुपये मानधन या ठिकाणी दिल्या जाणार आहे. 5 नंबरची पोस्ट आहे शिपायाची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत. ठीक आहे मित्रांनो, असे एकूण 5 प्रकारच्या पदांची भरती होणार आहे आणि लक्षात ठेवायचं या ठिकाणी तुमची नियुक्ती फक्त 12 महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर एक्झाम शुल्क बघा, ट्रेनी ज्युनियर ऑफिसर यासाठी भरावं लागेल तुम्हाला 1770 रुपये आणि यामध्ये GST पण ॲड होणार आहे. आणि उर्वरित 4 पदासाठी एक्झाम शुल्क असणार आहे 1180 रुपये. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम आणि इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. तर पोस्टनुसार सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, मेरिट लिस्टनुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. ऑनलाईन एक्झाम, इंटरव्ह्यू आणि मेरिट लिस्ट, जे विद्यार्थी मेरिटमध्ये येईल त्यांची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. बँकेचा सिलेबस आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि एक्झाम सेंटर मिळणार आहे तुम्हाला मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नांदेड, कोल्हापूर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. ठीक आहे.
तर लक्षात ठेवा, अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 6 ऑगस्ट. 6 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 6 ऑगस्ट अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, ही जी भरती आहे ट्रेनिंग म्हणून आहे. एका वर्षासाठी 12 महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरायचा असेल करू शकता. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरीविषयी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.